ना बडे लोक बडी बाते मोठ्याच लोकांना हेलिकॉप्टर सुद्धा त्याच्यामुळे मोठे लोक धनवान लोक हेलिकॉप्टर वगैरे त्याच्यातून प्रवास करायला किंवा त्याच्यातून फेऱ्या मारायचं हे हेलिकॉप्टर अनेक लोक वेळ वाचवण्यासाठी नेते वापरतात हे माहिती होतं आम्हाला किंवा अनेक वर्ष सगळ्याच पक्षाचे सगळेच नेते करतात पण एखाद्या पक्षाला जर मतदार फेऱ्या करायला हेलिकॉप्टर जर परवडत असेल तर मला असं वाटतं मी माननीय प्रधानमंत्र्यांनाच विच प्रश्न विचारतो आहे विनम्रपणे विचारू शकते की बाबा ह्याची जाच झाली पाहिजे एखाद्या नेत्याला हेलिकॉप्टरनी मतदार इथे तिथे नेण्यासाठी जर परवडत असेल तर मला असं वाटतं माननीय प्रधानमंत्र्यांनी ह्याची इन्कम टॅक्स सी बी आय ई डीचीच मला असं वाटतं मागणी करीन मी कारण हे प्रचंड चिंताजनक आहे की एवढे पैसे आले कुठून हो एवढं डिमॉनिटायझेशन झालं आहे नोटबंदी झाली आहे मग हे कसे पैसे आले कुठून एवढे सगळे आणि त्यांच्याच मित्रपक्षाचे मंत्री आहेत म्हणजे माननीय प्रधानमंत्र्यांना मी सांगेन इन्कम टॅक्स सी बी आय ई डी सगळ्याचीच टेस्ट लावा कारण का महाराष्ट्रातले मंत्री काय बोलत आहेत हे खूप चिंताजनक आहे पण कदाचित मोठे लोक बळी बात है। है। हे दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं सुडाचं राजकारण म्हणजे घरं उद्ध्वस्त करा पक्ष उद्ध्वस्त करा हे जे सुडाचं चा राजकारण चाललेलं आहे अतिशय दुर्दैवी आहे आणि त्याच्यात भरडला जातोय सर्वसामान्य माणूस कारण का महाराष्ट्राचा विकास होत नाही आहे फक्त हे सुडाचं राजकारण हे गलिच्छ राजकारण आज महाराष्ट्रात आहे कोणाची श्रीकांत शिंदेच लढणार ना मग आनंदाची गोष्ट आहे प्रश्न आहे कोणी काय डिक्लेअर करायची लोकशाही सुमित्रहिणी असं विचारला की काय म्हणतात की जी कामं झालेली आहेत ती करणार लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे

पण अर्थातच पवार कुटुंबाच्या विरोधात षडयंत्र हे होतच आहे कारण चंद्रकांत दादा स्वतः बारामतीला येऊन म्हणले की आम्हाला या इलेक्शनमध्ये शरद पवारांना संपवायचं आहे हे तुमच्याच चॅनलवर तुम्हीच दाखवलेली बातमी आहे त्याच्यामुळे शरद पवारांना संपवायसाठी काहीही हे करू शकतात कुठलीही गलिच्छ पातळी गाळू गाठू शकतात हे त्यांच्या कृतीतून आणि त्यांच्या बोलण्यात पोटातलं ओठात आलेलं आहे हां कारक नाही आमचे कौटुंबिक आमचे सहा दशकाचे कौटुंबिक संबंध मात माने कुटुंबाबरोबर आहेत मला असं वाटतं त्यांना भूमिका स्पष्ट करू द्या मम्मी साहेब वंचितचा तो, तो प्रश्न आहे ताई वंचित आधी आपल्यासोबत चर्चेचं घृण त्यांनी केलं सहा बैठका झाल्या अचानक त्यांनी यादी डिक्लेअर केली आणि त्यांचे उमेदवार जे आहेत ते फडवीसांना जाऊन भेटतात दौऱ्यामध्ये विशेष म्हणजे तो भाजपचा मिळावा होता हा प्रश्न तुम्ही त्यांनाच विचारायला पाहिजे ना कुठे बघूया ना कसं कसं होत आहे काही ठिकाणी आम्ही त्यांनी सपोर्ट केलेला आहे मलाही त्यांनी दिले याबद्दल मी त्यांचे जाहीर आभारी मानलेले